आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
हां, नाव सांगा तुम्ही.
सचिन समाधान उबाळे, वंचित बहुजन आघाडीचा मी तालुका सचिव आहे आणि येणारे जे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, आम्ही आज मीटिंग घेऊन आम्ही सर्वच्या सर्व जागा स्वबळावर निवडण्याचा निर्धार, निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि निश्चित आम्ही या तालुक्यामध्ये एक वेगळा संकल्प घेऊन आम्ही या तालुक्यामध्ये निश्चित विजय होऊ असे आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही विजय होणार आहे.
आता येणाऱ्या निवडणुकीत जे 7 जिल्हा परिषद गट आहेत आणि पंचायत समिती गण बी आहेत, तर कोणत्या कोणत्या गटातून निवडणूक लढवणार आहे असं काय तुमचं ठरलेलं आहे?
आमच्या 7 पंचायत म्हणजे 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या सर्वच्या सर्व गणामधून आणि गटामधून आमचे उमेदवार निश्चित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला जर इतर पक्षांनी जर ह्याच्यासाठी समझोत्यासाठी किंवा आमचा विचार नाही केला तर आम्ही सर्वच्या सर्व आम्ही स्वबळावर लढवणार.
मातब्बर जे पक्ष आहेत त्यांचं बिनविरोध करण्यात चाललेलं आहे, तिन्ही पक्ष एकत्र येण्यात चाललेलं आहे, चर्चा चालू आहे.
बर.
तर त्या बाबतीत काय सांगताल तुम्ही? एकंदरीत वंचित बहुजन आघाडीला जर तिकडून रिस्पॉन्स मिळाला तर काय तुमचं नियोजन असतं?
त्यांच्याकडनं
हां, त्यांच्याकडून.
कसं आहे, मागच्या नगर परिषद निवडणुकीसारखं सध्या पंचायत समितीचं त्यांनी म्हणजे सेम सेम पॅटर्न सुरू केला आहे. कदाचित निवडणुकी त्यावेळेस दोघात लागली, त्यावेळेस तिघं पण किंवा जे कोण स्वतःला मोठे पुढारी किंवा पक्षाचे कार्यकर्ते समजतात त्या सगळ्यांचा असा प्रयत्न चालू आहे की स्वतःच्या घरातला उमेदवार कसा सिक्युअर निघेल किंवा स्वतःसाठी सगळं चालू आहे, इथं जनतेसाठी काही पडलं नाही. तर आमचा वंचित बहुजन आघाडी ही जनतेसाठी लढाई लढते कायम. जर ह्या तिघांनी असं केलं आणि ह्यांच्यासोबत भाजपचा जरी पक्ष असला तर वंचित बहुजन आघाडी ही आमची निवडणूक आम्ही स्वबळावर लढवणार.
तर वंचित बहुजन आघाडी मुंबईत काँग्रेसवर लढते, तसं तुमचं इथं काय कुठल्या पक्षाचं बोलणं झालं आहे?
नाही, आमचं तसं बोलणं कोणासोबत झालं नाही. वरिष्ठांचा आम्हाला आदेश आहे की भाजप किंवा भाजप सोडून किंवा जी समविचारी पक्ष आहेत त्यांनी जर आपल्या पक्षाकडे प्रस्ताव जर पाठवला किंवा मागवला, त्यांनी प्रस्ताव जर आपल्याकडे टाकला तर आपण वरिष्ठांकडे तो प्रस्ताव पाठवतो आणि त्यांच्या मंजुरीनं म्हणजे त्यांनी जर आपल्याला होकार दिला तर त्या पक्षासोबत आम्ही युती करून लढू शकतो.
असं काय बोलणं झालं आहे कुठल्या पक्षाचं?
नाही, अजून तर नाही झालं.
सध्या काय स्वबळाव?
सध्या स्वबळावर.
किती गटामध्ये तुम्ही निवडणूक लढणार सध्या?
आम्ही 7 जिल्हा परिषद गट आणि 14 पंचायत समिती गण ह्या सगळ्या 21 उमेदवार आमचे तयार आहेत. 21च्या 21 ठिकाणी आम्ही उमेदवार उभा करतो आणि लढवतो.
बरं, जनतेसमोर जाताना व्हिजन काय असणार तुमचं साधारण?
एक विकासाचं.
विकासाचं.
जनतेसोबत जाताना आता आम्हाला लई सांगायची गरज नाही. तालुक्यात ह्या तिघांनी जी म्हणजे स्वतःच्या ह्याच्यासाठी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला लोकांचं उत्तर म्हणजे आमचं त्यात म्हणजे आमचं जे मिळणार मत आहे. आणि लोकांचा प्रश्न आहेत, 5 वर्ष उमेदवार निवडून येतात, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य आहेत. मी सोशल वर्क करत असताना आतापर्यंत बघितलं की जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य परत कधीच त्या गणात गटात फिरकत नाही. त्यांचं टेंडर, ठेकेदारी ह्याच्यातच सगळं ते व्यस्त असतात. तर आम्ही लोकांच्या स्थानिक प्रश्नावर काम करू. म्हणजे अगदी लोकांच्या छोट्या छोट्या प्रश्न असतात, रस्ता असेल, गटार असेल, पाईपलाईन असेल, ग्रामपंचायतच्या अडचणी, ह्या छोट्या छोट्या प्रश्नावर आम्ही काम करून आम्ही लोकांना म्हणजे आम्ही मत मागू.
सध्या बिनविरोधीचं राजकारण चालू आहे, त्यात जर तुम्हाला जर आमंत्रित केलं तर तुम्ही त्यात जाणार का?
नाही, आमचं ते वरिष्ठ निर्णय घेतील. सध्या तर आम्ही तसं काय हे करणार नाही. वरिष्ठ पक्षाच्या वरिष्ठांनी जर त्यावेळेस चर्चा होईल त्यांच्यासोबत, त्यावेळेस जर भाजप जर त्यांच्यासोबत असेल तर आम्ही काय जाणार नाही.
आता निवडणुकीमध्ये सध्या तुम्ही बघितलं, महापालिकेची निवडणूक झालेली आहे, त्यामध्ये आर्थिक वापर झालेला आहे, सामदंड सगळं वापर निवडणुकामध्ये एक लोकशाहीच्या धोका असं समजलं जातं. तर तुम्हाला त्या बाबतीत काय सांगायचं बाबा, आता येणाऱ्या निवडणुकीत तुमची तयारी आहे का तशी?
नाही, ही प्रकार काय महाराष्ट्रात सगळीकडेच होते. म्हणजे निवडणुका ह्या 100% तुम्ही म्हणता तसं आर्थिक ह्याच्यावर होतात, सगळ्या गोष्टी वापरून निवडणुका लढवल्या जातात. पण वंचित बहुजन पक्ष हा असा आहे की लोकांच्या प्रश्नावर काम करतोय. इथं आम्हाला काही बाकीच्या काही गोष्टीचा काही न वापर करायची गरज नाही. आमचे उमेदवार गोरगरीब सर्वसाधारण असतील, पण ते निश्चितपणे मोठ्या संख्येने मतं मिळवणार.
किती तारखेला अर्ज भरणार?
आम्ही आज आमची बैठक आहे टेंभुर्णीला. आज बैठकीत जे निर्णय होईल त्याच्या साधारणतः 2 दिवसात आम्ही अर्ज भरतो.
ठीक.
सांगोला तालुकामध्ये या ठिकाणी जे पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुकलेलं आहे, या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी स्वबळावर या सांगोला तालुक्याच्या ज्या 7 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या जागा 7 जिल्हा परिषदेच्या जागा व 14 पंचायत समितीच्या जागा अगदी स्वबळावर निवडणूक लढणार आहेत आणि त्या जिंकूनही दावणार आहेत असा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आशावाद आहे. या सांगोला तालुक्याचं गेले राजकारण बघत असताना आताचं सुद्धा आपल्या दृष्टीतून आता माहीत झालं की या ठिकाणी आघाडी सर्व पक्षांची होऊ इच्छिते, पण वंचितचा या जर प्रस्थापित पक्षांनी जर विचार नाही केला तर या प्रस्थापित पक्षाला धडा शिकवण्याचं काम वंचित आघाडी निश्चित करेल.
तुम्ही अजनाळे गटात सध्या इच्छुक आहे सर?
हो, अजनाळे पंचायत समिती आरक्षणाचा गट आहे, त्या गणातून मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इच्छुक आहे आणि त्या ठिकाणी तिथला प्रभाव पाहता व माझं स्वतःचं काम पाहता मी त्या ठिकाणी निश्चित विजयी होईल असा मला आशावाद आहे.
ठीक.